शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांची जन्मभूमी समजल्या जाणाऱ्या पैठण शहरात नगरपालिकेची निवडणूक ही दिवसेंदिवस रंगत आहे. आपल्यासोबत काँग्रेसचे धडाडीचे कार्यकर्ते योगेश सोमनाथ जोशी तसेच त्यांच्या सुविज्ञ पत्नी सुदैवी योगेश जोशी मॅडम आहेत आणि सुदैवी योगेश जोशी मॅडम नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. मॅडम, आपण या निवडणुकीमध्ये नगराध्यक्षपदासाठी निवडणूक लढवत आहात, तर आपली काय प्रतिक्रिया आहे?
प्रथमतः माझ्या सगळ्या पैठणकरवासियांना, बंधू भगिनींना माझा नमस्कार. मी ह्या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतलेला आहे. नगराध्यक्ष या पदासाठी आहे. माझी समाजसेवा ही माझी मुख्य याचा अजेंडा असणार आहे की समाजाच्या आपण किती कामी पडतो हे माझं मेन उद्दिष्ट आहे या निवडणुकीत उतरण्याचं.
दुसरी गोष्ट अशी की आपण सोमनाथराव जोशी जे की पैठण शहराचे विकास महर्षी आहेत, पैठण शहरामध्ये त्यांनी नगराध्यक्ष म्हणून अनेक विकास कामे केलेली आहेत, तुम्हाला त्यांचा वारसा आहे. या अनुषंगानं आपल्याला मतदारांना काय आवाहन करावं असं वाटतंय?
आदरणीय दादा म्हणजे माझे सासरे सोमनाथराव जोशी यांच्यावरती जो विश्वास जनतेने ठेवलेला होता, ज्या विश्वासाने जनतेचे त्यांनीही कामं केले, तीच संधी मला मतदार बंधू भगिनींनी द्यावी आणि मी 100% माझं जास्तीत जास्त छान काम कार्य करण्याचं मी प्रयत्नशील राहील.
दुसरी गोष्ट आणि महत्त्वाचा विषय असा की काँग्रेस पक्षाची उमेदवारी घेऊन आपण या नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत रिंगणात उतरलात. या मध्ये राज्याचे माजी राज्यमंत्री अनिल पटेल, परत खासदार डॉक्टर कल्याण काळे, तसेच तालुका अध्यक्ष विनोद तांबे आणि शहराध्यक्ष निमेश अनिल पटेल यांचं आपल्याला खूप मार्गदर्शन आहे आणि यांच्या मार्गदर्शनात आपण नगराध्यक्ष झाल्यानंतर काय काय कामे करणार आहात?
जसं की काँग्रेसचे आता आपण जे उल्लेखनीय व्यक्तींचे नावं घेतले, अनिलजी पटेल साहेब, निमेश भैया, विनोदजी तांबे साहेब, कल्याणजी काळे साहेब, हे सर्वांचे वरिष्ठांचे जे आशीर्वाद तर मला कायमच आहे. आणि नगराध्यक्षपदासाठी आम्हाला संधी जनतेने जर दिली तर आम्ही आपले जे पैठणचा मुख्य प्रश्न आहे स्वच्छता, स्वच्छ पाणी जे आपल्याला कधीही मिळत नाही, ते आम्ही सगळ्यात आधी पाणी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. ड्रेनेज लाईन आणि जी आपली पाईपलाईनचे कनेक्शन एकत्र झालेले आहेत ते सेपरेट करण्याचा प्रयत्न करणार आहे. घंटागाडी जी आहे ती रेग्युलर येण्याची हे करणार आहे. जनतेच्या ज्या मूलभूत गरजा असतात त्याच्यात आम्ही सुरुवातीला हात घालणार आहे आणि नंतरचे आमचा प्रयत्न असा असणार आहे की आपलं पैठण हे एक ऐतिहासिक शहर आहे. आपल्याला संतांची मोठी पार्श्वभूमी इथे लाभलेली आहे. त्या सर्व संत पीठ जे आहे, आपलं संतांचं जे व्यासपीठ आहे, ते सगळं आपल्या आळंदीच्या बेसवरती तयार करण्याचा आमचा प्रयत्नशील राहील की बाहेरचे जे पर्यटनासाठी लोक येतात त्यांनी 2 दिवस आपल्या इथे राहून आनंद घेता यावा. कारण ऑलरेडी गोदेचा एवढा मोठा काठ आपल्याला लाभला आहे. गोदा काठाचं स्वच्छता, तिथला घाटाची टापटीपणा ठेवणं, त्याची सुशोभीकरण करणं ही आमचे मुख्य उद्दिष्ट राहणार आहेत.
बरं, आपण नगराध्यक्ष झाल्यानंतर अनेक विकास कामे करणार यात काही दुमत नाही, पण आपण मतदारांना शेवटचं काय आवाहन करणार?
मतदारांना मी एवढंच आवाहन करणार आहे की जसं आमचे आदरणीय सासरे माझे सोमनाथराव जोशींचं कार्य जे होतं ते एकदम पारदर्शी होतं, तसंच कार्य मी जनतेचं करण्याचा प्रयत्न करणार आहे. महिलांचं सबलीकरणासाठी माझा विशेष भर असणार आहे. आपले गोरगरिबांचे जे मुलं आहेत ज्यांच्यासाठी शाळा, नगरपालिकांच्या शाळा नवीन उघडण्याचा आमचा मानस राहणार आहे. महिलांसाठी स्वच्छतागृह हे जागोजागी विकसित करण्याची आमची मुख्य भूमिका असणार आहे. जेवढं महिलांसाठी सबलीकरण करता येणार आहे त्याच्यावरती आम्ही विशेष फोकस करणार आहोत.
शेवटचं आव्हान जनतेला काय करणार आपण?
जनतेला मी एवढंच आवाहन करू इच्छिते की त्यांनी जनता ही जनार्दन असते, तिने माझ्यासाठी एक वेळ आम्हाला संधी द्यावी त्यांच्या सेवा करण्याची. मला आम्ही ती नक्कीच त्यांच्या ज्या रिक्वायरमेंट आहे त्या पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि माझं असं कार्य असणार आहे की मी जनतेसाठी, नगर परिषदेसाठी त्यांना केव्हाही उपलब्ध राहणार आहे. मी तिथे म्हणजे खुर्ची घेऊन घरी बसून कार्य करणार नाही, ही बांधिलकी माझी राहणार आहे त्याच्यासाठी.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद.